नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूपच मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. रम्या गुरुजींना म्हणते की असं नाही होणार का, पार्थ माझ्या बाजूला बसलाय आणि माझ्या नावाचं मंगळसूत्र त्याच्याकडे आहे. त्यावर गुरुजी म्हणतात की तू जे काही बोलते आहे ना तसंच होणार आहे. तर इकडे आता रम्याला खूपच आनंद होतो आणि ती तिच्या आईला सांगू लागते की बघ, मला माहिती होतं की आमचं लवकरच लग्न होणार आहे. तर मित्रांनो, गुरुजी म्हणतात की तू जे बोलते ना ना तसंच होणार आहे, पण त्यात थोडासा बदल आहे. तर दुसरीकडे आता पार्थ आणि काव्या, नंदिनी, जीवा हे कोर्टामध्ये पोहोचलेले असतात. त्या ठिकाणी आता त्यांना समजते की कायद्यानुसार डिवोर्स घेण्या अगोदर सहा महिने त्यांना सोबत राहावं लागणार आहे. म्हणजेच कायद्यानुसार त्यांना आपापसातली मतभेद मिटवण्यासाठी सहा महिन्यांची मुदत दिलेली असते. आणि मित्रांनो, सहा महिने सोबत राहूनही जर त्यांचे मतभेद मिटले नाही तरच त्यांना कोर्ट डिवोर्स घ्यायला परवानगी देणार असते मित्रांनो. तर आता पुढील सहा महिन्यातील त्यांचे मतभेद दूर होतील का, त्यांच्यातील प्रेम वाढेल का, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.